धुळे शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप स्थलांतरित करावे या मागणीसाठी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष आनंद लोंढे व आंबेडकरी समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलन पुकारण्यात आले होते. अखेर या आंदोलनाला यश आले आहे. राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी काल विनोद वाईन शॉप दहा दिवस बंद करण्यासह या कालावधीत दुकान स्थलांतरित करावे असे आदेश दिले आहेत. त्यामुळे आनंद लोंढे यांनी तुर्तास उपोषण मागे घेतले आहे. आमदार फारुख शाह व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश धनवटे यांनी लोंढे यांना ज्यूस देऊन त्यांचे उपोषण सोडले आहे. तर आंबेडकरी समाज व आझाद समाज पार्टीच्या वतीनं शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांचं कौतुक करून त्यांचा आभारही व्यक्त केलं जात आहे.
ती बैठक संपल्यानंतर आम्ही आणि मंत्री महोदय आणि जे एस पी होते राज्य उत्पादन शुल्काचे, त्यांचा आम्हाला व्यवस्थित आमचा बोलणं झालेला आहे. आणि हा फक्त त्याला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे की दहा दिवसाच्या आत तू तुझा दुकान कुठेही शिफ्ट करून घे आणि दोन दिवसात तुझ्या दुकानाचा हस्तांतरणाचा प्रस्ताव दे, आम्ही लगेच दोन मिनिटात त्याला मंजुरी देतो आणि नाही तर आमचे जे अधिकारी आहे ते त्यांच्या परीने त्यांना जे करता येईल ते करतील, असा स्पष्ट सज्जड दमही त्याला देण्यात आलेला आहे. आणि आता मला तरी वाटतं आहे की यापुढे आपल्याला इथे उपोषण करण्याची गरज पडणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण माझा मंत्री महोदयांचा, आमचे जे राज्य उत्पादन शुल्काचे जे अधिकारी तसेच जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांचा मान ठेवला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला हे ग्वाही देतो की यापुढे आपल्याला उपोषणासाठी बसायला लागणार नाही, कारण दहा दिवसाच्या आत त्याचा जे दुकान आहे ती वाईन शॉप आम्ही त्याचं हस्तांतर करू म्हणजे करू.
शुल्क विभागाचे मंत्री शंभूराजे देसाई यांना भेटतो आणि यांना सांगतो की हे दुकान हटवण्यासाठी तुम्हाला इथं विशेष प्रयत्न, विशेष काहीतरी मोहीम उघडावी लागेल. आणि त्यानुसार काल आमदार साहेबांच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी बैठक झाली. मित्र हो, पुन्हा इथं सांगतो की आंबेडकरी जनतेचा संघर्ष आणि दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींचा प्रयत्न हा सगळा एकत्र सत्कारणी लागल्यामुळे आपल्याला हे यश मिळतंय. दुसरा या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आणि या मोहिमेचं वैशिष्ट्य असं आहे की आजपर्यंत आंदोलन करत होते, उपोषण बसत होते, उपोषणाला बसत होते, पण कोणतरी यायचं, दोन चार आठ दिवसात दोन चार दिवसामध्ये उपोषण सोडायला भाग पडायचं, बरोबर की नाही? तर या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आहे की आमदार साहेबांनी जी बैठक लावली होती मुंबईला, त्या बैठकीमध्ये या आंदोलकांना या ठिकाणाहून या जागेवरनं सहभागी होतात.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून पक्ष संघटना आंबेडकरी समाजाच्या वतीनं पाठपुरावा करून आंदोलनं देखील केली जात होती, तरी देखील प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केले होते. अखेर आंबेडकरी समाज व आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे व त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. तसेच आंबेडकरी समाजाच्या वतीनं रास्ता रोको व विविध प्रकारे शांततापूर्ण मार्गाने आंदोलने करण्यात आली. तसेच आझाद समाज पार्टीच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या आंदोलनाला शहराचे आमदार फारुख शाह यांनी पाठिंबा दिला होता. तसेच मंत्रालयात बैठक लावून हे त्वरित हटवण्याची मागणी केली जाईल असं आश्वासनही दिलं होतं. अखेर त्या आश्वासनाची पूर्तता आमदार फारुख शाह यांनी केली आहे. डॉक्टर फारुख शाह यांनी राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासोबत बैठक घेऊन त्यांच्या निदर्शनात विनोद वाईन शॉपचा प्रकार आणून दिला आहे. या बैठकीत जिल्हा प्रशासनाला मंत्री शंभूराजे देसाई यांनी विनोद वाईन शॉप दहा दिवस बंद करण्यासह या कालावधीत दुकान स्थलांतरित करावे असे आदेश दिले आहेत. त्यामुळे आंबेडकरी समाजासह आझाद समाज पार्टीच्या वतीनं आनंद उत्सव साजरा केला जात आहे. तसेच आदेश दिले गेल्यानं आनंद लोंढे यांनी तुर्तास उपोषण मागे घेतला आहे. आमदार फारुख शाह व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश धनवटे यांनी लोंढे यांना ज्यूस देऊन त्यांचं उपोषणही सोडवले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रा अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात वक्तव्य करण्यात आले होते. याचा निषेध करत धुळ्यामध्ये भाजपच्या वतीनं निदर्शने करत यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी मोदी ओबीसी समाजात जन्माला आले असले तरी ते बोगस ओबीसी असल्याचं वक्तव्य केल्याचा दावा भाजपाच्या वतीनं करण्यात आला आहे. यामुळे नरेंद्र मोदीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे देशातील संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान झाल्याचा दावाही भाजपने केला आहे. या वक्तव्याचा निषेध आज धुळ्यात भाजपकडून केला जात आहे. धुळ्यात त्यांच्या पुतळ्याचे दहन करत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेधही नोंदवण्यात आला आहे.
देशाचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे ज्यांच्याकडे ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे असे आदरणीय मोदी साहेबांबद्दल जातीवाचक बोलून या पप्पूने जो मोदी साहेबांचा अपमान केलेला आहे त्याबद्दल आम्ही धुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
या यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे की ते ओबीसी नाही येत आणि ओपनमध्ये येतात. आधी तर पप्पूला सांगावं असे वाटते की ओपन आणि ओबीसी मधला फरक तुम्हाला कळतो का? नेहमीच ते असे आमच्या पंतप्रधानांबद्दल नेहमीच काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करत असतात. तर आज आम्ही भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महिला मोर्चा यांच्याकडनं तीव्र निषेध करत आज आमच्या भारतीय जनता पार्टी धुळे महानगर येथे आंदोलन छेडलेलं आहे. यापुढे जर कधी पप्पूचा पुतळा जाळून असे आंदोलन हे आंदोलन आम्ही येथे केलेले आहे.
मोदी साहेबांबद्दल अपशब्द काँग्रेसचे वाचाळवीर राहुल गांधी उर्फ पप्पू यांनी जे मोदी साहेबांबद्दल अपशब्द बोलले त्यांचा आम्ही पुतळा दहन करून जाहीर निषेध केलेला आहे. भारतीय जनता पार्टी, भाजपा युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे अर्थसंकल्पीय तरतूद अंतर्गत अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे या प्रशासकीय इमारतीचे सुमारे सात करोड रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे. धुळे शहरात अनेक प्रशासकीय इमारती या भाड्याच्या जागेवर होत्या. त्यांना पुरेशी जागा नसल्यामुळे प्रशासकीय कामांमध्ये अनेक अडचणी निर्माण होत होत्या. या समस्यांची दखल घेत आमदार शहा यांनी धुळे शहरातील प्रशासकीय इमारतीसाठी आरटीओ कार्यालय, आदिवासी प्रकल्प कार्यालय, हिरे मेडिकल कॉलेजच्या इमारती, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची इमारत व प्रस्तावित प्रशासकीय इमारतीसाठी करोडो रुपयांचा निधी मंजूर करून आणलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अर्थसंकल्प अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयासाठी तब्बल सात कोटी रुपये मंजूर करून आणण्यात आले आहेत. त्याचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
आज राज्य उत्पादन शुल्काच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुख्य इमारतीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यासाठी अनेक वर्षापासून जे राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी आहेत त्यांचा तगादा होता आणि त्यासाठी आम्ही अर्थसंकल्पीय बजेट वीस एकवीस नाही एकवीस बावीसमध्ये आम्ही नऊ कोटी रुपये सदर कामासाठी मंजूर केलेले होते. त्याची निविदा प्रक्रिया होऊन त्याचा कार्यादेश पण देण्यात आलेला आहे आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी आमच्यासोबत आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री आर आर पाटील साहेब, तसेच माझे मोठे बंधू भिकन हाजी साहेब, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, तसेच इक्बालभाई शाह, अरुणभाई खाटीक, प्यारेलालभाई पिंजारी आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया आपण.
आता आम्ही जेवढ्या विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांना लेखी पत्र दिलेला होता आणि त्यांना सांगितलं होतं की जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या मुख्य इमारतीत या, तुम्हाला तिथे आम्ही जागा देऊ. परंतु हे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे अधिकारी त्यांचं म्हणणं असा होता की आम्हाला एक मोठा म्हणजे कार्यालय पाहिजे, कारण इथे गाडी आहे पार्किंगसाठी वगैरे आणि काही वस्तू जे त्यांनी जे जप्त केला ते मुद्देमाल वगैरे ठेवण्यासाठी एक प्र प्रशस्त इमारत आम्हाला हवी आहे. त्यासाठी आम्ही त्यांना एक वेगळी इमारत मंजूर करून दिलेली आहे. आणि आता त्या प्रशासकीय इमारतीचा आम्ही येत्या आठ दिवसात, बरोबर आहे पाटील साहेब, येत्या आठ दिवसात आम्ही त्याचा काम कामाचा शुभारंभ करणार आहोत. त्याचा पण कार्य आदेश दिला गेलेला आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे याकरिता आंबेडकरी समाजाच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं होतं. त्यामुळे या आंदोलनाची अखेर दखल घेत आमदारांच्या प्रयत्नातून राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी विनोद वाईन शॉप हटवण्याचे तातडीने आदेश दिले आहेत. त्यामुळे गुरुवारी सायंकाळच्या सुमारास आंबेडकरी समाजाच्या वतीनं एकत्र येऊन जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवरायांचा विजय असो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी शहरातील आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बेकायदेशीर जे काही विनोद वाईन शॉप होतं, त्या विनोद वाईन शॉपच्या संदर्भामध्ये दिनांक सात जुलै दोन हजार दहाच्या अधिसूचनेच्या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार आठच्या दारूबंदा शासन निर्णय दारूबंदा कायद्यानुसार दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातले संपूर्ण बौद्ध समाज एकत्र होऊन त्या बौद्ध समाजाने मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर जे बेकायदेशीर विनोद वाईन शॉप होतं ते उठवण्यासाठी मोठा जन आंदोलनाचा पावित्र्य घेतला.
या संदर्भामध्ये धुळे जिल्हाधिकारी, धुळे एस पी कार्यालय, राज्य उत्पादक शुल्क, त्याचप्रमाणे मंत्रालयातील संपूर्ण जे काही सचिव आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या सर्वांना त्या ठिकाणी निवेदने दिलेली होती, निवेदनं पोहोचवलेली होती. तदनंतर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण समाजाची मीटिंग घेऊन संपूर्ण समाजाने त्या ठिकाणी धुळे शहरामध्ये चक्काजाम आंदोलन केली. चक्काजाम आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी जाग आलेली आहे. धुळे शहरामध्ये कोणीतरी एखादी व्यक्ती मंत्रालयामध्ये जातो आणि तो कुठलाही व्यक्ती असेल, म्हणजे ज्या पद्धतीने बातम्या प्रसारित होत आहेत, धुळे शहरामध्ये बौद्ध समाज हा कोणत्याही दुसऱ्या जातीचा तो बहुजन असेल त्याने यावं, परंतु त्याचं श्रेय त्याने घेऊ नये.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.